नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. मी अक्षय चव्हाण म्हणजे सातारचा Durgveda तुमचं सहर्ष स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहे रायगड जिल्ह्यातील मुरुड तालुक्यातील कोरलाई जो फोर्ट आहे तो एक्सप्लोर करण्यासाठी. तर माझा जो जीवाभावाचा मित्र आहे वैभव कदम, त्याच्यासोबत आज आपण किल्ला एक्सप्लोर करणार आहे. भरपूर दिवसातून आज आम्ही एकत्र पुन्हा ट्रेकिंग करतोय. तर हा वैभव कदम, हॅलो.
हॅलो.
आज आम्ही कोरलाई किल्ल्याची निवड केलेली आहे, का तर उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि थोडंफार गारवा शेजारी समुद्र असल्या कारणाने एवढे उन्हाची झळा लागणार नाहीत. त्या हिशोबाने आम्ही आज कोरलाई साईडला आलेलो आहे. तर आज आपण कोरलाई एक्सप्लोर करू आणि तुम्ही राहा माझ्यासोबत व्हिडिओमध्ये. तुम्हाला संपूर्ण माहिती कोरलाई किल्ल्याची देण्याचा प्रयत्न करतो मी. तर आपण वैभवला विचारू की त्याला आज कसं वाटतंय.
बऱ्याच दिवसापासून आमचा प्लॅन होता कुठेतरी बाहेर ट्रेकला जाण्याचा. खूप दिवसानंतर आज आम्ही भेटलो आणि आम्ही आजचा दिवस अ, निवडला आणि आज आम्ही आलोय कोरलाई किल्ल्यावरती आणि या साईडला येऊन आज खूपच छान आणि अतिशय सुंदर वाटतंय. चला आता आपण बघूया की या ट्रेकचा आपल्याला आस्वाद कसा घेता येईल.
ठीक आहे तर वैभव, तर म्हणजे आपण आता ट्रेक चालू करू. तर आपण आता कोरलाई किल्ल्याची चढाई चालू केलेली आहे. तुम्ही बघू शकता हा पाठीमागं हा लाईट हाऊस आहे. तुम्ही बघाल तर जो कोरलाई किल्ला आहे त्याच्या शेजारचा लाईट हाऊस. हे बघू शकता संपूर्ण समुद्र, बघाल तिकडे पाणीच पाणी, आता अंग असा पसरलेला समुद्र. आणि ह्या बोर्ड दिसतात, दिसल्या का तुम्हाला?
तर फक्त दहा मिनिटाच्या चढाईनंतर आपण जो मेन एंट्रन्स आहे, जो लाईट हाऊस साईडहून आपण वरती आलो त्या साईडहून जो मेन एंट्रन्स आहे तो लागलेला आपल्याला. तर जाऊ आपण आतमध्ये, बघू आतमध्ये काय काय बघायला मिळतंय. चढायला जास्त वेळ लागत नाही, किल्ला थोडाच आहे चढायसाठी. तर कोणी पण इथं येऊ शकतं, म्हणजे फॅमिली ट्रिप पण होऊ शकते या ठिकाणी. चला तर मग आपण आत काय काय आहे ते तुम्हाला दाखवतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर शिवरायांना स्मरण करून आपण आतमध्ये एंट्री करू.
जर तुम्ही आत आला तर लेफ्ट साईडला लेफ्ट साईडला एक दरवाजा टाईप आहे, आपण बघू जाऊन तिथं काय आहे. चला तर जाताना या छोट्या छोट्या जंग्या पाहायला मिळतात.
तर इथं बघितलं तर एक प्रकारचा दरवाजा आहे, तो वरचा भाग जर बघितला तर एक तटबंदी आहे वरती बघितली तर, आणि ती पूर्ण पडझड झालेली आहे वर बघाल तर तुम्ही. आणि एक हे प्रकारचे साईडचे बुरुज आहेत की ते आता नामशेष झालेले आहेत. मी आज जाऊन दाखवतो तुम्हाला. आता आपण इथून आतमध्ये आलो तर लेफ्ट साईड आणि राईट साईड दोन साईड आहेत, म्हणजे बुरुजाचे दोन भाग. आणि तुम्ही बघाल तर वरचा भागच नाहीसा झालाय पूर्ण. जो बुरुज असतो आपला की दरवाजाला लागून वरती टेहणीसाठीचा, तोच भाग नाहीसा झालाय. आणि या जंग्या बघायला मिळतील आपल्याला की ज्या टेहणीसाठी पण याचा यूज हो, होत असेल त्या काळी. आणि हा बाहेरचा भाग की जो रस्ता आहे, मी तुम्हाला बाहेर जाऊन दाखवतो. तर जो आपण पहिल्यांदा आलो तो जो त्या साईडनं होता लाईट हाऊस साईडनं तो दरवाजा. आणि हा जर बघितला तर ह्या हा ज्या पायरी मार्ग आहे हा दुसऱ्या साईडचा जो आहे भाग की जो गडावर येण्यासाठी तो वाला आहे हा. आणि तुम्ही जर बघाल तर हा की साईडून पूर्ण असं समुद्राचं पाणी आपल्याला बघायला मिळतंय. तर अशा प्रकारचे दोन दरवाजे आहेत, त्या साईडून ज्या आपण एंट्री केली आणि हा साईडून. किल्ले कोरलाई एक गिरिदुर्ग प्रकारातील किल्ला.
आपण त्या ठिकाणून आलो आतमध्ये आणि येताना या साईडला लेफ्ट साईडला आलो.
अलिबागहून दक्षिणेस म्हणजे मुरुड जंजिराच्या दिशेने निघालो की पंधरा किलोमीटर अंतरावर रेवदंडाचा कोट आणि पुढे आठ किलोमीटरवर कोरलईचा किल्ला वसलेला आहे.
आता राईट साईडला समोर त्या साईडून किल्ला चालू होतो. मग त्या साईडला काय काय आपल्याला वास्तू बघायला मिळते ते आपण बघू.
कोरलईपर्यंत बसने जाता येते. इथून आपण कोरलईच्या पायथ्याशी असलेल्या कोळीवाड्यात पोहोचतो.
चला तर मग.
तर याचा इतिहास सांगायचा बोलला तर पंधराशे एकवीस मध्ये दियोगो लोपिश दी सिकंदर या पोर्तुगीज गव्हर्नरने निजामशहाकडे रेवदंड्यावरच्या चौलच्या खडकावर धक्का आणि क्रुसाची बातेरी बांधण्याची परवानगी मागितली आणि ते बांधले. रेवदंडा हे पोर्तुगीजांच्या मुख्य ठाण्यांपैकी एक होते. एकोणी पंधराशे चौऱ्याण्णव साली पहिला बुऱ्हाण निजाम गेल्यावर निर्माण झालेल्या अस्थिरतेचा फायदा उचलून फिरंग्यांनी चौलच्या खडकावर तटबंदी बांधण्याचा प्रयत्न केला.
हुसेन निजामाने यास नकार दर्शवला आणि स्वतःच एक बळकट दुर्ग उभारण्याचे ठरवले. एका संघर्षात दोघांनी पड खाल्ली आणि तह झाला. ठरले असे की निजामाने किल्ला बांधू नये आणि पोर्तुगीजांनी काही सागरी उपद्रव देऊ नये.
पण दुसऱ्या बुऱ्हाण निजामाने मात्र पोर्तुगीजांना न जुमानता इथे पक्का किल्ला बांधला.
असा की इथं आला तुम्ही स्टार्टिंगला, तर इथून जर तुम्ही लेफ्ट घेतला तर या ठिकाणी एक तोफ बघायला मिळते. तुम्ही बघाल तर निशाणा साधून इकडं या साईडला या साईडला समजा त्या साईडून त्या साईडून कोण सैनिक येतात हल्ला करण्यासाठी त्या किनाऱ्यावरून, तर इथून तोफाचा मारा करायचा. जे सागरी हे आहेत, जहाज वगैरे आहेत, नाव आहेत, त्याच्यातून जे काही सैनिक येतात तर त्यांच्यावर हल्ला करण्यासाठी ह्या तोफा आहेत. तर ह्या ज्या तोफा आहेत, आता भरपूर ऊन आहे, आपण याला हात लावला असा किती पण वेळा ठेवा तुम्ही, तोफा या गरम लागणार नाहीत किती जरी ऊन असलं तरी. तर ह्या तोफा मंडळी पंचधातूपासून बनलेल्या आहेत, जे फाईव्ह मेटल बोलतात त्याच्यापासून तोफा बनलेल्या आहेत. त्यामुळे किती जरी ऊन असेल तरी या गरम होत नाहीत. आणि तुम्ही समोरचा भाग बघितला तर पूर्ण हा पट्टा समुद्राचा.
तर समोर आलो, हा एक दरवाजा दिसतोय. वरचं बांधकाम बघितलंय तर पूर्ण असं ना हे झालेलं आहे, त्याचं पडझड झालेलं आहे. आतमध्ये आलो तर आतमधून तुम्ही बघू शकता, हे पण आता जीर्ण अवस्थेत झालेलं बांधकाम आहे. अं, तर हे अं, दुसरा दरवाजा आपण जो आतमध्ये आलो त्याच्यामध्ये हे बघायला मिळते आपल्याला. हा आतला भाग तुम्ही बघितला तर.
तर मंडळी बघितलं तुम्ही तर तटबंदी आहे ती पडक्या अवस्थेत आहे सध्या. सगळी तटबंदी जे काही बघताय तुम्ही किल्ल्यावर सगळ्या बाजूने पडत चाललेले, ते एक प्रकारची पडझड होत चाललेली आहे. तर आत्ता ज्या वास्तू आहेत किल्ल्यावरच्या त्या सगळ्या अशा मोडकळीस स्थितीमध्ये दिसत आहेत. तुम्ही बघू शकता आपण टॉपवर आहे सध्या आणि सगळा समुद्राचा भाग दिसतोय इथून. जो अरबी समुद्र आहे त्याचा सगळा भाग, जिथं बघल तिकडं पाणी दिसतंय लांबपर्यंत.
आपण आलो होतो तो रस्ता, आपण असा असा आलो पूर्ण त्या गेट पर्यंत, तुम्हाला मी दाखवतो तिथपर्यंत गाड्या येतात. तर तुम्ही बघा, तर तिथं आपली बाईक पार्किंग केलेली आणि दोन फोर व्हीलर दिसते. तर पूर्ण पायथ्याशी एक साईडून व्ह्यू येतात. आता हे एक तुम्ही बघू शकता कार. तर तसंच आपण आलोय वरती असा आणि साईडून एक सी व्ह्यू आपल्याला बघायला मिळतो. चला दाखवतो तुम्हाला पुढं आणि काय काय. तो एक पाण्याचा स्रोत की जे पावसाचं पाणी असतंय त्यानं भरत असावा असं एक आहे. आपण दुसऱ्या टप्प्यात आलेलो आहे. इथे एक तोफ आपल्याला बघायला मिळते. तर आपण जाऊ वरती, बघू आणि काय काय बघायला मिळते. बरीच पडझड झालेली इथं. इथून आत आलो आपण, तर आत बघितलं लेफ्ट साईडला एक रस्ता आहे वर जाण्यासाठी. तिथं काय बघूया आपण. चाललोय आपण वरती सध्या. पूर्ण मोड मोडकळीस आलंय, जाण्यासाठी वाट पण नाही बरोबर, जरा व्यवस्थित जावा वर जाताना. हा एक बुरुज आहे. तर मंडळी तुम्ही बघितला तर याच्या साईडला असे टेहणीसाठीचा बुरुज म्हणता येईल हा वाला. आणि हे निशाणा लावून एक तोफ ठेवले एक गाड्यावरती. गाडा हा पूर्वीचा नसावा, कारण थोडा गाडा जो आहे तो लाकडी गाडा आहे आणि लाकूड पण एकदम साधं वालं दिसतंय. तर हे ठेवला एक. तर ही नऊ नंबरची तोफ आहेत. नऊ नंबर म्हणजे नऊ तरी तोफा असतील गडावर. आणि पुढचा नंबर आपल्याला काय सापडतोय का बघू. तर आपण बघू, ही एक तोफ आहे. एक बुरुज झाला लेफ्ट साईडचा. बुरुज आल्यावर तसा जर तुम्ही गेला, आपण इथून आत आलो, इथून आपण आत आलो आत आलो तसंच राईट साईडला पण पायऱ्या आहे वर जायला, तिथं पण एक तोफ आहे. पण तसं न जाता तुम्ही जर आत्ता ज्या बुरुजावर आहे, आपण ज्या बुरुजावर वरती आलो, ही जी तोफ बघितली त्याच्या साईडूनच एक रस्ता आहे जो तटबंदीपासून जातो उजव्या साईडला. लोक खालून न जाता तिथून न जाता आपण तटबंदी साईडून जाऊ. तरी तटबंदी आहे पूर्ण. इथून येताना थोडा सावकाश आहे.
आला तर इथे एक तोफ बघायला मिळते. ह्या साईडला जे आपलं लाईट हाऊस आहे, जो दीपस्तंभ आहे, त्या साईडला निशाणा करून आहे. म्हणजे जो आपला दीप स्तंभच्या साईडने एक रस्ता आहे वरती यायला, त्या साईडला, तर तिकडं निशाणा करून आहे. ही ही तोफ ही थोडी गंजलेल्या अवस्थेत आहे, म्हणजे गंज चढलेला आहे तोफेला, पण बघायला व्यवस्थित मिळते. सर तुम्ही आला समोर तर तिथं एक तोफ आहे, त्याच्या आधी ह्या ज्या देवळ्या बघायला मिळतील छोट्या छोट्या, ह्या पण लक्ष ठेवायला. तर तुम्ही आला, ही अकरा नंबर दिसतो या तोफेवर, म्हणजे अकरा तोफ आहेत. ही या साईडला म्हणजे जो अरबी समुद्र आहे समोरचा साईड, तर त्या साईडला निशाणा करून आहेत या तोफा. ह्याला पण सेम गाड आहे. तर आपण तसंच जाऊ समोर, या साईडून उतरायला येते का बघू खाली. तर या साईडून तटबंदी आहे, इथून उतरायला जागा नाही. आपण पुन्हा रिटर्न जाऊ, रिटर्न जाऊ आणि पुन्हा इथून उतर, इथून उतरून बघू काय. या पायऱ्या आहेत, ह्या पण सुस्थितीत नाहीत सध्या, तुम्ही बघाल तर. म्हणजे तुम्ही माझ्यासोबत एकंदरीत किल्ला बघताय जिथं तुम्ही आहे तिथून माझ्या मार्फत, हे थोडं मला चांगलं वाटतंय की मी दाखवतोय तुम्हाला. तर आपण इथं समोर आलेलो आहे, हे एक तुळशी वृंदावन दिसतंय आपल्याला. तुळशी वृंदावन, इथं जास्वंदीचं फुल दिसतंय, हे थोडं कोमजलंय, म्हणजे इथं जास्वंदीचं झाड असू शकते शेजारी पाजारी. आणि तुम्ही आला, हे तुळशी वृंदावन त्या काळचं वाटतंय. तुळशी आहे याला, तुळशीची झाड आहे. तर तुम्ही बघितलं, आणि हे मंदिर आहे. आणि तुम्ही हे बघितलं तर रत्नेश्वराचं एक मंदिर आहे इथं, तुळशी वृंदावनच्या समोर जे आहे मंदिर. तर आपण पाया पडू मंदिराला.
तर आपलं मंदिराचं दर्शन झालेलं आहे, रत्नेश्वराचं मंदिर आहे. आणि आतमध्ये बघितला तर आपले महादेव आणि पार्वतीचा एक फोटो लावलेला आहे आणि जास्वंदीची अशी ताजी फुलं इथं ठेवलेली आहेत. आणि आपण तसं समोर आलो मंदिरापासून तर हा एक दरवाजा आहे. त्याच्या आधी एक लेफ्ट साईडला वर जातोय दरवाजा, तिथं पण एक बुरुज आहे. त्या बुरुजावर बघू आपण काय बघायला मिळतंय. या तर मग स्टार्टिंगला एक तोप दिसलेले आहे. अरे बापरे, एक दोन, ही तिसरी, ही चौथी, अशा चार तोफ आहेत की ज्या किनाऱ्यालगत तोफांचा मारा करण्यासाठी. हा जे बघा तुम्ही समोर दिसला तर तुम्हाला दाखवतो झूम करून, एक किनारा आहे, शेजारचं गाव आहे रेवदंडा, त्याचा किनारा दिसतोय. हा हा बघितला, हा पण एक टेहणीचा बुरुज आहे की इथं पण तोफ आहेत. ही तोफ बघितली तर ह्याचा हे मोडकळी झाली तोफ. तुम्ही बघितलं पुढील भाग बघितला तर तोफाचा मोडकळी झालेला आहे. हा तोफाला तेवढा गाडा लावून ठेवलेला आहे. अशा या चार तोफ आहेत वरती. हा हा दुसरा बुरुज आपण आलो होतो मागाचा, हा दुसरा. आता ह्या तटबंदी आहेत, ह्या तटबंदीवरून त्या साईडला काय आहे बघूया. इथे तर तोफा दिसत नाहीत. या साईडला जर शत्रू आला तर तोफ काय ह्या साईडला दिसत नाही. हा पण एक टेहणीचा बुरुज आहे तुम्ही आला तर. आणि हा बघितला तर अरबी समुद्र पूर्ण असा, लाटांचा आवाज येत असेल तुम्हाला, लाटांचा, वाऱ्याचा. या साईडचा भाग बघा किल्ल्याचा. चला रिटर्न जाऊ आता आपण, पुढं काय बघायला मिळतंय बघू. आणि तुम्ही आला इथं तर याच्या राईट साईडला काय बघूया आपण.
राईट साईडला बघितलं तर पाण्याचं टाका आहे. तुम्ही बघाल तर एक, दोन, म्हणजे मला वाटतं गोळ्या पाण्याचं टाकं करून ठेवलंय. तुम्ही या साईडला तीन टाके आहेत टोटल. आता हे खाली खालून जोडून आहे का सेपरेट सेपरेट आहे ते कळायला मार्ग नाही. भलं मोठं आहे. तुम्ही आज जर वाकला तर जाम मोठा आहे. तर हे जे पाण्याची टाकी दिसते तीन, तर ह्याच्यात बारा महिने पाणी असते. आता जे इथे एक दादा होते इथले रहिवासी खालचे, ते बोलत होते हे पिण्याचं पाणी, जे पाणी झिरपतं, आता जे झिरप पाणी बोलतात ते वालं पाणी आणि पिण्यायोग्य पाणी. इथं तुम्ही बघितला तर आता सध्या तरी इथं कॅन ठेवलेत ह्याच्यातून पाणी काढायला. तर हे बारा महिने पाणी असते ना दादा?
हं.
हे झिर म्हणजे कशाचं पाणी म्हणताय? झिर झऱ्याचं पाणी.
झ झऱ्याचं पाणी.
इथून काढता का पाणी?
हं.
बर बर. तुम्ही बघाल तर पाणी काढते ते दादा. म्हणजे गोड पाणी कसं काय?
पहिल्यापासून हे केलेलं आहे ना ते.
गोडच पाणी येतं काय?
हं.
म्हणजे त्या पहिल्या काळापासून
हं.
तुम्ही जे गडावर लोक येतील त्यांना पाणी देता का इथून?
हो.
तर लोकांची तहान भागवण्याचं जे पुण्याचं काम आहे ते दादा करत आहेत.
हा दरवाजा बघितला तर तर तुम्ही बघाल तर इथे एक शिलालेख दिसतोय आपल्याला. व्यवस्थित बघाल तर ते एक नक्षीकाम दिसतंय वरती आणि शिलालेख दिसतोय. इथं काहीतरी लिहिलंय. हे लँग्वेज वर्ड तर इंग्लिश आहेत.
पोर्तुगीज अर्थबांधणीचा हा शिलालेख असावा ऐतिहासिकदृष्ट्या.
जर तुम्हाला काय ह्याच्याबद्दल माहीत असेल तर सांगा. ठीक आहे. हा एक शिलालेख असलेला दरवाजा बघायला मिळेल. त्याच्यानंतर आलो पुढं आपण समोर, तर जो आपण बुरुज चढलेलो होतो वरती, इथं पण काय तर लिहिलेलं आहे.
इथं जर तुम्ही बघाल तर एक ग्रे कलरची शेड आहे ह्याला, जे शिलालेख कोरले ना तो जो भाग आहे त्याला. हा बघू शकता तुम्ही काय लिहिलंय, एस डी आर ओ काय तर असंच. तर तो शिलालेखचा जो दरवाजा आहे तो आपण करून आतमध्ये आलो की इथं हा बघितला तर इथं एक हे दिसतंय, इथं पण काहीतरी लिहिलेलं आहे. हा पण शिलालेखचाच भाग दिसतोय. ह्याच्यावर बघितलं तर हे सोळाशे शेहेचाळीस तरी आकडा दिसतोय, म्हणजे जो इसवी सन सोळाशे शेहेचाळीस त्याबद्दल काय तर लिहिलेलं आहे. आणि इथं नक्षीकाम बघायला मिळतंय. हे तुम्ही बघाल तर नक्षीकाम आहे पूर्ण. तर हे नक्षीकाम आहे आणि आकडा तर दिसतोय सोळाशे शेहेचाळीस R A R A M. काय लिहिलेलं आहे काय, वरचा भाग नसल्यामुळं आपल्याला वाचायला मिळेना झालंय काय आहे काय लिहिलं. ठीक आहे, जर ह्याच्याबद्दल तुम्हाला काय माहिती असेल तर कमेंट करून सांगा. चला आपण आता जाऊ समोर. ठीक आहे, तर हा लेख बघून आपण समोर आलो तर समोर आहे तो चर्च दिसतोय. त्याच्या आधी डाव्या साईडला एक रस्ता आहे खाली जायला, तो काय बघूया आपण.
तर मंडळी, हा एक प्रकारचा दर्या दरवाजा म्हणता येईल की जी घारापुरीची किनारपट्टी आहे ती या ठिकाणाहून एकदम अशी जवळ आहे.
हा पायरी रस्ता आहे, तो पण खाली जायसाठी. इथून बघितलं तर हा एक बुरुज दिसतोय आणि हा जो समुद्राचा भाग, पण तुम्ही बघितलं तर ही एक तोफ दिसते की जी या किनारपट्टीच्या दिशेने निशाणा रोखून आहे. तर असा एक हा दरवाजा आहे, पायरी दरवाजा. आणि तुम्ही जर बघितलं तर इथं टायमिंग दिलेला आहे, एक प्रिंट काढून लावलेली आहे. किल्ला पाहण्याची वेळ आहे ती सकाळी नऊ ते सायंकाळी साडेपाच पर्यंत आणि मद्यपान व धूम्रपान करण्यास सक्त मनाई किल्ल्यावर. असं एक इथं पुरातत्व जे मंडळ आहे, मुंबई मंडळ, त्यांनी सूचना लिहिलेली आहे. आणि ह्याच्यानंतर तुम्ही बघितला तर हे इथं पण एक एक मजकूर लिहिलेला आहे की नमस्कार शिवभक्त हो, या शिवतीर्थावर आपले स्वागत. या पवित्र स्थळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जरब या गुणाचे स्मरण करा. जय भवानी, जय शिवराय.
तर जाऊ आपण आता वरती, जो चर्चकडचा भाग आहे तो बघूयात. हा दिसतोय तुम्हाला, तर हा भला मोठा असा चर्च आहे.
तर मंडळी, आपले जे छत्रपती संभाजी महाराज आहेत त्यांनी कोरलाई किल्ला घेण्याचा प्रयत्न केला होता, पण तो प्रयत्न अयशस्वी ठरला. पण सतराशे एकोणचाळीस साली चिमाजी अप्पा जे या किल्ल्यावरती आले, त्यांनी हल्ला केला आणि त्यांनी वर्षभरातच किल्ला जो कोरलाई किल्ला आहे तो हाती घेतला.
हा बघाल तर चर्चचा भाग आहे. तुम्ही आता आला, हा आपला वैभव मित्र सोबतचा, त्याला पण आज भारी वाटतंय, भरपूर दिवसांना आला बाहेर फिरायला. हा चर्चचा मागचा भाग बघितला तर बघू शकता. आणि तसाच तुम्ही आला समोर तरी आणि एक आपल्याला हे लागलेलं आहे दरवाजा टाईप, दिंडी दरवाजा टाईप. इथं बघाल तर इथं पण वरती सेम त्याच लँग्वेजमध्ये हे कोरलेलं आहे, तुम्ही बघाल तर. चला मग आतमध्ये जाऊ. तुम्ही जर बघाल तर सगळा जो भाग आहे तटबंदीचा तो पूर्ण पडझड झालेला आहे. तुम्ही बघाल तर पूर्ण समुद्राचा भाग दिसतोय त्या साईडला.
इथं समोर बघितलं, इथं पण तोफा दिसतात आपल्याला. मग जो नंबर होता तोफेचा तो अकरा नंबर पर्यंतचा नंबर होता. आता एक्झॅक्ट किती तोफा आहेत आपल्याला सात आठ तोफा तरी दिसलेल्या आहेत, बघायला मिळालेल्या आहेत. इथं पण एक इकडं निशाणा साधून तोफ आहे तोफगाड्यावरती, आणि इथं पण आहे लावलेले. तर प्रत्येक जर आपण वरून तटबंदी बघितली किंवा बुरुज बघितला, सगळ्या बाजूने तोफा आपल्याला बघायला मिळतात. आणि हा बालेकिल्ल्याचा भाग आहे. आपल्याला जो आपला भगवा आहे तो दिसलेला आहे.
तर हा भगवा बघून माझा काय शिवगर्जना देण्याचा मोह काय आवरत नाही. तर आपण जाऊ आता भगव्याजवळ थेट.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवदान जागृत अष्टवदान प्रेष्ठित न्यायालंकार मंडित राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत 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 श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती श्री धर्मवीर संभाजी महाराज की.
जय. जय.
तर मंडळी, शिवगर्जनेतून शिवनिष्ठा व्यक्त करून आपण किल्ल्याची रजा घेऊ. कोरलाई किल्ल्याची सुंदर सुपर नजारा आणि इतिहास तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही आपलं जे चॅनेल आहे Satarcha_Durgveda यावर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू नव्या व्हिडिओमध्ये नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र.